म्हटलं की म्हटलं की लाईट पूर्ण वेळ चालू तळ्यात म्हणजे लक्षात दोन्ही पाय टाकणे हे बंधनकारक आहे एकदा प्लीज देत सगळे गणपती बाप्पा मंगलमूर्ती छत्रपती शिवाजी महाराज जय शिवराय ओम सईराव रेडी असं सांगायचं म्हणजे काय ओके करून दाखव मी पुन्हा एकदा चुकलं की ओके साईराम सगळ्यांना शुभेच्छा आहे सुरू करूयाचा पाच पाच हजार आठशे शंवी शिवाय माझा साईराम तळ्या रेडी गडच जाईल का धरून वाटत आणि दोन्ही पाय एकदाच टाका दोन्ही पाय एकदाच टाळ म्हणजे पुणे मळ्यात मागे रेडी साई राम मळ्यात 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 तुम्ही उडी चुकीशी मारताय तुम्ही उडी मारताय तुम्ही

तुम्हाला खानच कुठे मिळते येस सर थँक्यू सर चलो रेडी जाऊ दर एक चांगलं काय म्हणता बहिणी बोलत जावं सगळी म्हणजे तरी हा काय हा हे चालू दे बस हा रेडी बहिणी करू सुरुवात

किती वर्ष झाली हे म्हणले दहा वर्ष झाली मी विचारलो प्रगती काय यांनी <laughs> सांगितले दोन मुलं <laughs> प्रगती दिली असती काही सांगितलं मला त्यांना विचारलं काय प्रगती दोन मुलं झाली तुमच्या <laughs> पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक अरे <laughs> मी तुम्हाला गाव बोलता का मय

या दोघींकडे लक्ष द्यावं ही साडी माती छान लागली बरं म्हणजे कलर उठून दिसतो रेडी तळ्या कोण घेतली हे रेट या रेडी तळ्या आई का रेडी माळ्या या कडकडं कर राठोड हो जी आपने इधर से आउट होगी करते हो मेरे वही तुम घमनिष्ठतर जाओ रेडी कर शुरू कर रेडी माया ताया माया माया शुरू

रेडी मया सुरू रेडी तळ्या रेडी तळ्या सगळ्यात मजी जो टॅम मारा आहे फाइनलिस्ट लिखा आप जिंग गेले ना यस आउट झालेला सैयद